नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत की भारतीय वैद्यकीय संघ विरुद्ध व्हीपी शांता ही केस, म्हणजेच I M A विरुद्ध व्हीपी शांता ही केस, जी सर्वोच्च न्यायालयाने तेरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये याचा न्याय निर्णय दिलेला होता. या निर्णयाने Consumer Protection Act एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत सेवामध्ये वैद्यकीय सेवा येतात का याचा ठराव चाललेला होता. फीस घेऊन गेलेली, शुल्क घेऊन गेलेली सेवा ही वैद्यकीय सेवा सेवा या व्याख्येत येते. मोफत दिलेली सेवा किंवा सर्व्हिस ऑफ पर्सनल कॉन्ट्रॅक्ट हे कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट मध्ये येत नाही, असे त्यामध्ये सांगण्यात आलेले होते. या जजमेंटने रुग्णांना मुभा दिली की डॉक्टरांविरुद्ध वैद्यकीय निष्काळजीपणा प्रकरणामध्ये आपणाला कंझ्युमर फोरम मध्ये दाद मागता येते, हे या निर्णयाने स्पष्ट केलेले होते. बघा, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट अधिनियम आला. सर्व्हिसची व्याख्या काय आहे यामध्ये बराचसा मतभेद होता आणि एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये National Consumer Redressal Forum N C D R C ने काहींनी सेवा मानल्या तर काहींनी त्या सेवा मानल्या नाहीत की वैद्यकीय सेवा यामध्ये येत नाही. आणि मग त्या अनुषंगाने जे आहे ते एकोणीसशे त्र्याण्णव पासून सीपीए मध्ये दुरुस्ती करण्यासंदर्भात त्यामध्ये तरतुदी करण्यात आल्या आणि त्या दुरुस्तीचा संदर्भ आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये अनेक special leave petitions, appeal, writ या सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आल्या. या सगळ्यांना एकत्र करून I M A versus V P Shanta या केसमध्ये न्याय निर्णय तेरा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव ला अंतिम निर्णय दिलेला आहे आणि यामध्ये वैद्यकीय सेवा ही सेवा आहे, जर फी घेतलेली आहे असा निर्णय झालेला होता. परंतु जिथं कुठं शुल्क कोणालाही घेतलं जात नाही, म्हणजे services free for all for all the times, अशा रुग्णालयांना त्यामध्ये जे आहे ते सूट देण्यात आलेले होते. I M A जे काही अपील करते होते त्यांची बाजू अशी होती की वैद्यकीय व्यवसाय हा व्यवसाय नाहीये, हे ट्रेड नाहीये, हे प्रोफेशन आहे, त्यामुळे कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत आणू नये. Medical Council of India Code of Conduct Regulation दोन हजार दोन आणि इतर शिस्तभंगाविषयी त्या ठिकाणी तरतुदी आहे, त्यामुळे ही दुहेरी ट्रायल होऊ शकते. कंझ्युमर फोरमची सारांशीय प्रक्रिया यातील टेक्निकल किंवा सायंटिफिक बाबी अनालिस करण्यासाठी अनुरूप अशा नाही आहेत.
प्रतिसाधक जे व्ही पी शांताई यांचं म्हणणं असं होतं की फी देऊन घेतलेली वैद्यकीय सेवा ही करारूपाने सेवा आहे, रुग्ण कंझ्युमर आहे. कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट मधील सर्व्हिसची व्याप्ती ही रुंद आहे आणि वैद्यकीय निदान, उपचार, सर्जरी यांचा आणि त्या अनुषंगाने उद्भवणाऱ्या डिफिशियन्सीचा यात समावेश आहे. आता न्यायालयाने यामध्ये काही निष्कर्ष दिलेला आहे की फी घेऊन डॉक्टर किंवा रुग्णालयाने दिलेली सेवा ही सीपीए अंतर्गत येते. मोफत सेवा सर्वांना, सर्वांसाठी, सर्व वेळी हे सीपीआयच्या बाहेर असू शकतात. काहींना मोफत, काहींना फी, असं क्रॉस स्वरूपाचे जे काही रुग्णालय आहेत की काहींना फुकट सेवा आहे परंतु काहींकडून शुल्क आकारलं जातं, तर त्या दोन्हींनाही कंझ्युमर प्रोटेक्शन आहे. आणि अशा वेळी मोफत रुग्ण सुद्धा त्या ठिकाणी कंझ्युमर म्हणून बघितलं जाणार आहे. कॉन्ट्रॅक्ट ऑफ पर्सनल सर्व्हिस हे बाहेर आहे, परंतु डॉक्टर सर्व्हिस नातं हे कॉन्ट्रॅक्ट फॉर पर्सनल सर्व्हिस असं आहे आणि त्यामुळं कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्टच्या अंतर्गत जे आहे ते हे येणार आहे. हा जो निर्णय होता इतिहास बदलणारा निर्णय होता, कारण रुग्ण म्हणजे कंझ्युमर ही संकल्पना या ठिकाणी पक्की झाली. वैद्यकीय निष्काळजीपणा वैद्यकीय फोरम मध्ये चालवता येऊ शकला. प्रणाली ही लोकाभिमुख आणि स्पीडी, इनएक्सपेन्सिव्ह असं स्वरूपाची आहे असं मानलं गेलं. ज्या ज्या रुग्णालयांमध्ये फ्री आणि पेड अशी कंबाईंड सर्व्हिसेस आहे त्यात सुद्धा रुग्णांना जो आहे हा अधिकार देण्यात आलेला आहे. त्यामुळं रुग्णांच्या चार श्रेणी त्या ठिकाणी देण्यात आल्या. एक फ्री हॉस्पिटल्स म्हणजे होनली चॅरिटेबल, सर्वांसाठी सर्व वेळ मोफत. दुसरं आहे की कमर्शियल हॉस्पिटल म्हणजे सर्वांसाठी शुल्क. तिसरं आहे की पार्शियली चॅरिटेबल म्हणजे काय की काही लोकांना मोफत तर काही लोकांकडनं शुल्क घेतलं जातं, तर ते येणार. तसंच चौथा प्रकार जो आहे ते काही सर्व्हिसेस कॉन्ट्रॅक्च्युअल सर्व्हिसेस आहेत, म्हणजे विमा कंपनीने पैसे भरले, विमा योजनेमधून पैसे भरले, एखाद्या कंपनीने ते पैसे जे आहेत ते रुग्णासाठी शुल्क अदा केलेले आहे, तर अशामध्ये सुद्धा कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे तो लागू होत असतो. आणि त्यामध्ये पहा की या न्याय निर्णयाने अनेक गोष्टी बदलल्या आणि हा न्याय निर्णय मेडिकल निग्लिजन्स प्रकरणामध्ये जेव्हा वैद्यकीय सेवा सेवा म्हणून येते का हा प्रश्न जो निर्माण झाला होता त्याचं उत्तर या जे आहे जजमेंटने दिलेलं होतं. यामध्ये रिव्ह्यू करा, रेफरन्स करा, यासाठी अनेक आता नुकतेच काही त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन दाखल झालेल्या होत्या, परंतु त्या सर्व रिव्ह्यू पिटिशन जे आहे त्या फेटाळण्यात आल्या, कारण न्यायालयाने याला एक सोशल ऍस्पेक्ट म्हणून बघितलं आणि रुग्णांना त्या ठिकाणी जो काही अधिकार देण्यात आलेला आहे की त्या ठिकाणी त्यांनी दाद मागावा आणि ही दाद त्यांना मागता यावी, ती इनएक्सपेन्सिव्ह स्पीडी स्वरूपाची असावी, यासाठी या कंझ्युमर कोर्टांची स्थापना करण्यात आलेली आहे. तर हा जो काही न्याय निर्णय होता, या न्याय निर्णयाने डॉक्टरांनी रुग्णांना दिलेल्या शुल्क आकारून ज्या काही सेवा आहेत या सेवा तर आणल्याच कंझ्युमर प्रोटेक्शन कायद्याअंतर्गत, परंतु अशा सेवा देखील आणल्या ज्यामध्ये रुग्णांनी मोफत सेवा घेतलेली आहे, परंतु हॉस्पिटलचा प्रकार असा आहे की त्या ठिकाणी काही रुग्णांकडून जे आहे ते शुल्क त्या ठिकाणी आकारलं जात असतं. तर या न्याय निर्णयाचा एकंदरीतपणे वैद्यकीय निष्काळजीपणाच्या प्रकरणामध्ये कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्टचा रोल कसा येतो, वैद्यकीय सेवा सेवा म्हणून कशी मानली जाऊ शकते, हॉस्पिटलचे चार वेगवेगळे प्रकार कोणते असू शकतात आणि त्या प्रत्येक प्रकारानुरूप त्यामध्ये रुग्णाला डॉक्टरांविरुद्ध किंवा हॉस्पिटल विरुद्ध नुकसान भरपाईसाठी झालेल्या दुर्लक्षितपणा, हलगर्जीपणा याकरिता दाद मागता येणे शक्य होणार आहे. तर I M A विरुद्ध व्ही पी शांता हे एक लँडमार्क जजमेंट आहे. त्या जजमेंटचा आजही लँडमार्क सायटेशन्स म्हणून अनेक इतर येणाऱ्या जजमेंट्स मध्ये जो आहे तो वापर होताना आपल्याला दिसून येतो. त्यामुळे मित्रांनो, कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत आपलं रुग्णालय येतं की नाही येत यासाठी हे जजमेंट तुम्हाला माहिती असणं फार आवश्यक आहे. सरकारी रुग्णालयांमध्ये ज्या काही सेवा दिल्या जातात त्या नुकत्याच काही ठिकाणी, काही राज्यांमध्ये किंवा काही क्षेत्रापुरतं मर्यादित असं ते निशुल्क करण्यात आलेलं आहे, परंतु सर्वच्या सर्व सेवा निशुल्क अशा कोणत्याही म्हणजे पूर्ण भारतभर असं काही चित्र ते आपल्याला दिसत नाही. त्यामुळे काही रुग्णालय जे सरकारी आहेत ते सुद्धा कंझ्युमर प्रोटेक्शन कायद्याअंतर्गत येतात. काही केसेस माझ्या पाहण्यात आलेल्या आहेत, वाचण्यात आलेल्या आहेत, त्या मी समजून घेतलेल्या आहेत, त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यातून असं लक्षात येतं की ते सरकारी असो की खाजगी असो, यामध्ये हे जे चार प्रकार यामध्ये घालून दिलेले आहे यातल्या नेमक्या कोणत्या प्रकारामध्ये तुमचं रुग्णालय मोडतं या अनुषंगाने ती सेवा जी वैद्यकीय सेवा आहे ही कंझ्युमर प्रोटेक्शन कायद्याअंतर्गत येणाऱ्या सेवेच्या व्याख्यामध्ये बसते की नाही हे ठरवलं जातं. हे आपणास माहिती असणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.